नमस्कार मंडळी, एक मोठी आणि दिलासादायक बातमी महाराष्ट्रातील व्यावसायिकांसाठी आली आहे. आता आपल्या राज्यातील बहुतांश दुकाने आणि आस्थापने चोवीस तास सुरू ठेवता येणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, दिवस रात्र सातही दिवस सुरू ठेवता येतील. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिज विभागाने एक अधिकृत परिपत्रक जारी केलं असून त्यानुसार राज्यातील सर्व दुकाने, हॉटेल्स, मॉल्स, रेस्टॉरंट्स आणि इतर आस्थापने आता चोवीस तास सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. मात्र यामध्ये एक महत्त्वाची अट आहे. दारू विकणाऱ्या ठिकाणांना म्हणजेच bar, wine shops, beer bars आणि परमिट रूम्स यांना मात्र ही परवानगी लागू नाही. या आस्थापनांना पूर्वीप्रमाणेच वेळेचं बंधन पाळावं लागणार आहे. हा निर्णय घेण्यामागे कारणही महत्वाचं आहे. अनेक व्यापाऱ्यांनी आणि व्यावसायिकांनी तक्रारी केल्या होत्या की स्थानिक प्रशासन आणि पोलीस त्यांना रात्री उशिरा दुकानं उघडी ठेवू देत नाहीत. त्यामुळे शासनाने आता हा स्पष्ट निर्णय घेतला आहे की कायद्यानुसार कोणतीही अडथळा न आणता दुकाने सुरू ठेवता येतील. या निर्णयामुळे फक्त व्यावसायिकांना फायदा होणार नाही, तर ग्राहकांनाही अधिक सुविधा मिळणार आहेत. रात्री उशिरा कामावरून परतणाऱ्या नागरिकांना आवश्यक ते साहित्य खरेदी करता येईल. तसंच विविध सेवा अगदी रात्रीच्या वेळीही मिळू शकतील. पण एका अटीसह, दुकान चोवीस तास सुरू ठेवायचं असेल तर प्रत्येक कर्मचाऱ्याला आठवड्यातून एकदा सलग चोवीस तासांचा विश्रांतीचा दिवस देणं बंधनकारक आहे. ही अट महाराष्ट्र दुकान व आस्थापना कायदा दोन हजार सतरा अंतर्गत ठरवलेली आहे. यासाठी स्थानिक प्रशासन आणि पोलीस विभागांनाही सूचना देण्यात आल्या, जेणेकरून कोणत्याही व्यावसायिकाला विनाकारण त्रास होणार नाही. यापूर्वी थिएटर आणि सिनेमा हॉलवरही वेळेचं बंधन होतं, पण आता ते बंधन देखील उठवण्यात आलं आहे. शासनाच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील व्यावसायिक क्षेत्राला मोठी चालना मिळेल, रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील आणि नागरिकांनाही सेवा अधिक सुलभ व कोणत्याही वेळेत उपलब्ध होतील. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली? तुमचं दुकान, हॉटेल किंवा ऑफिस आता चोवीस तास चालवण्याचा विचार करताय का? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.